महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रचाराचा आज सावंतवाडी शहरात जुना बाजार येथील नरसोबा मंदिर येथे श्रीफळ ठेवत माजी आमदार राजन तेली यांच्या हस्ते श्रीफळ फोडून शुभारंभ करण्यात आला. यावेळी भाजपा युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब, माजी नगराध्यक्ष संजू परब, माजी उपनगराध्यक्ष राजन पोकळे, सुधीर आरिवडेकर, अजय गोंदावळे, संतोष गावस, केतन आजगावकर, मोहिनी मडगावकर आदी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, RPI पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही का, आज पहिल्यांदाच महायुतीचा शुभारंभ इथून या ठिकाणी होतोय. इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जोरावर इथे 80% प्लस हे महायुतीचे उमेदवार आदरणीय राणेसाहेब यांना या ठिकाणी होणार आहे. शहरात प्रत्येक वॉर्डामध्ये ही प्रचाराची सुरुवात आता झालेली आहे. पहिली सुरुवात इथे झाली आहे आणि आता जवळजवळ सगळ्या आठही प्रभागात एकाच वेळी सुरुवात या ठिकाणी होणार आहे. आता आमचे कुडतरकर साहेब आहेत, संजीव परब आहेत, पोकळे साहेब आहेत, विशाल आहे आणि इथले स्थानिक नगरसेवक आणि सगळेच पदाधिकारी या सगळ्या प्रचारात मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे या संपूर्ण सावंतवाडी शहरच नाही तर सावंतवाडी तालुका आणि सावंतवाडी विधानसभेत या साही विधानसभेचं सगळ्यात जास्त मताधिक्य जे आहे ते या ठिकाणी राहणार आहेत. कारण इथे आम्ही सगळीच मंडळी भारतीय जनता पक्ष आहेत, त्याच्याबरोबर केसरकर साहेब आहेत, त्याच्याबरोबर मनसेचे सगळी मंडळी आहेत, राष्ट्रवादीची सगळी मंडळी आहेत, अधिक RPIचे आठवले साहेब गटाची सगळी मंडळी आहेत. त्यामुळे आमच्याकडे सगळ्याच गटाची मंडळी एकत्रित राहून महायुतीचं या ठिकाणी काम करते आणि म्हणून हा जो रिझल्ट आहे हा साई विधानसभेत सावंतवाडी विधानसभेचा रिझल्ट हा उजवा असणार.
महायुतीचा राणे राणे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राणे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अब की बार 400 पार, अब की बार
400 पार.
निश्चितच मन जुळण्यापेक्षा जास्त महत्वाचं काय आहे? या ठिकाणी मोदी साहेबांना 400 प्लस जागा देऊन निवडून आणायचं आहे. या मतदारसंघापुरतं म्हणायचं झालं, विधानसभा मतापुरतं मी बोलतो की एक राणे साहेबांसारखे आणि दीपकभाईंसारखे जी ज्यांना द्रष्टे नेते आहेत की ज्यांना विकासाच्या एक स्पष्ट कल्पना त्यांच्याकडे आहेत, हे दोघे जण एकत्र येतील तर या मतदारसंघाबरोबरच रत्नागिरी सिंधुदुर्ग जो लोकसभा मतदार त्याचं चित्र, त्याचा नक्षा वेगळा असेल हे निश्चितपणे मी सांगू शकतो.
आजच्या या सावंतवाडी शहरातील शुभारंभाला आमचे वरिष्ठ सगळे नेते आले आहेत, दीपक भाईंचे नेते आले आहेत आणि सगळ्यांची मनं चांगली जुळलेली आहेत. मला वाटतं 80% तेली साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण राष्ट्रवादी पक्ष सुद्धा आमच्या सोबत आहे.
सगळे पक्ष एकत्र झाल्यानंतर 80%च्या वरती 85% पर्यंत जाण्याची क्षमता आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जोरावरती आहे. आम्ही पदाधिकारी आहोतच, पण सगळे कार्यकर्ते हे पेटून उठलेले आहेत. नरेंद्र मोदी भाई साहेबांची 400 पारचा नारा हा या कोकणातनं सुरू होणार आणि येणाऱ्या काळामध्ये नारायणराव राणे साहेब हे 2.5 ते 3 लाखापेक्षाही मताधिक्य घेऊन चांगल्या लीडने येणार, एवढं मी या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला सांगतो. पण एकच सांगतो की आम्ही सगळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहोत, राणे साहेबांचे कार्यकर्ते आहेत, मोदी साहेबांचे आणि चव्हाण साहेबांचे कार्यकर्ते आहोत. आम्हाला एकच शिकवण आहे, जिथे अडचण येते त्या ठिकाणी आपण धावून जायचं आहे. प्रत्येक कार्यकर्ता हा सोशल वर्क करतोय, त्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाचा उमेदवार जोरात निवडून आला पाहिजे. या जोमासाठी ताकद जी लावायची असेल ते आमचे सगळे नेते एका जोमाने काम करतायत आणि त्यापैकी मी आहे. त्यामुळे एवढंच सांगतो की येणाऱ्या काळात नारायण राणे साहेबांना आम्हा मताधिक्य द्यायचं आहे. त्यामुळे मी आजचा एक घोषवाक्य बोलतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करू. नरेंद्रभाई मोदी साहेबांचा, राणे साहेबांचा, चव्हाण साहेबांचा.
आज पहिल्यांदा सावंतवाडी शहरामध्ये आज इथं नरसोबा मंदिरात नारळ ठेवलेला आहे आणि आज प्रचाराची सुरुवात होत आहे. घरोघरी पत्रकं वाटत आहे आणि जर तुम्ही आजचा जर जोश बघितला तर तुमच्या लक्षात येईल, इथे 100% 80%च्या वर आपल्याला मतं मिळतील. दीपकभाईंची साथ आहे, राष्ट्रवादीची साथ आहे, सगळ्यांची आणि खास करून सगळ्या जनतेची साथ आहे. मोदींना पंतप्रधान करण्याची जनता इच्छुक आहे, त्यामुळे आम्ही निश्चितपणे 80%च्या वर जाऊ.
सगळी महायुतीची महायुती आणि आम्ही भाजप सगळं म्हणजे शिवसेना भाजप एकत्र येऊन महायुतीमध्ये येऊन आम्ही इथे प्रचार करत आहोत. आज इथे आम्ही पहिल्यांदाच प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे आणि आम्ही सगळेजण एकत्र येऊन, सगळ्या महिला वर्ग, सगळे पुरुष वर्ग एकत्र येऊन आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि 80%च्या वर वोटिंग हे आमच्या दादांना म्हणजे नारायण राणे साहेबांना मिळणार आहे. हे आम्ही आता सगळ्यांसमोर शब्द देतो. आम्ही सगळ्या महिलांचं 51% मतदान हे महिलांचं आहे आणि सगळ्या महिला आम्ही एकत्र राहून हे 4, 5, 7 दिवस जे आहे ते दिवस रात्र आम्ही काम करणार आहोत आणि दादांना इथून लीड मिळवून आम्ही देणार आहोत.